अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनी अट्रॅक्शनसाठी एक रेमेडी सांगणार आहे. खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर देणार आहे. हा एक एंजल नंबर तुमच्या आयुष्यात पैशाला आकर्षित करेल, मनी अट्रॅक्शन करेल, तुमचे अडकलेले धनाचे जे मार्ग आहेत ते खुले करेल, तुमच्या आयुष्यात बक्कळ धनलाभ करेल. जसं की तुम्ही वास्तुशास्त्र ऐकलं असेल, तुम्ही ज्योतिषशास्त्र ऐकलं असेल, पुरातनशास्त्र ऐकलं असेल, प्रत्येक शास्त्रानुसार काही विशिष्ट उपाय असतात. तसंच संख्याशास्त्र आहे आणि या संख्याशास्त्रामध्ये काही असे अंक मदवलेले आहेत. या अंकांचा जर आपण व्यवस्थित किंवा योग्य पद्धतीने उपयोग केला तर ते अंक आपल्या आयुष्यात आपल्याला साथ देतात आणि जेव्हा ते आपल्याला साथ देतात तेव्हा आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, आपल्याला जे हवं ते मिळत जातं. आज याच संख्याशास्त्रातील जो एंजल नंबर मी तुम्हाला सांगणार आहे हा धनाशी निगडीत आहे, जो धनाला आकर्षित करण्यासाठी, धन खेचून आणण्यासाठी, पैशांच्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर जास्त वेळ न घेता उपाय तुम्हाला व्यवस्थित सांगते, फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> हा उपाय कुठल्याही दिवसापासून तुम्ही करू शकतात. अगदी आठवड्यातून सोमवार असेल, मंगळवार असेल, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, कुठल्याही दिवशी याची सुरुवात करा. फक्त उपाय करत असताना तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह असणं, माइंड पूर्ण पॉझिटिव्ह ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. माझं हे काम होणारच आहे, माझ्याकडे धन येणारच आहे, जोपर्यंत मी हा उपाय कंटिन्यू करणार आहे तोपर्यंत माझ्याकडे पाण्यासारखा पैसा येईल, अडलेला पैसा पुन्हा माझ्या मार्गी परत येईल, या या लोकांनी घेतलेला पैसा माझा मला मिळून जाईल, असं पूर्ण पॉझिटिव्हिटीने मनात ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर या उपायाची तुम्हाला सुरुवात करायची आहे. मासिक धर्म असेल, सुतक काळ असेल किंवा कुठल्याही प्रकारचं काही सुयरे वगैरे असेल तर हे कुठल्याही प्रकारचे काहीच नियम नाही आहेत. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये फक्त पॉझिटिव्ह असणं महत्त्वाचं असतं, मी नेहमी सांगते, बाकी नियम काहीही नाही. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे एक दहा रुपयांची नोट.
फक्त एक दहा रुपयांची नोट तुम्हाला लागणार आहे, जी प्रत्येकाकडेच असेल. नोट थोडी कोरी करकरीत व्यवस्थित, जस्ट दाखवण्यासाठी हा कागद आहे, पण तुम्हाला दाखवते की समजा ही दहा रुपयाची नोट आहे. नोट घेतल्यानंतर सगळ्यात अगोदर काय करायचं, त्या नोटीच्या वरती अगदी कुठेही नोटीच्या वरती एक राऊंड करायचा, म्हणजे एक गोल करायचा आणि त्या गोल त्या गोलामध्ये तुम्हाला आता जो नंबर सांगतेय हा नंबर लिहायचा. बघा, <clears throat> या गोलमध्ये तुम्हाला लिहायचा आहे one three seven four, one three seven four, one three seven four, one three seven four, एक तीन सात चार, एक तीन सात चार, एक तीन सात चार, तेरा चौऱ्याहत्तर, तेरा चौऱ्याहत्तर, one three seven four, one three seven four, तेरा चौऱ्याहत्तर. हा नंबर तुम्हाला त्या राऊंडमध्ये लिहायचा आहे. धनप्राप्तीसाठी हा उपाय करतोय, त्यामुळे ब्ल्यू रंगाच्या किंवा लाल रंगाच्या पेनाने तुम्हाला हा नंबर इथे लिहायचा आहे. नंबर लिहून झाला की त्याच्यानंतर त्या नंबरच्या वरती थोडंसं अत्तर स्प्रेड करायचं. कुठलं पण आपल्या घरात जे सुगंधी अत्तर असेल, हिना असेल, चमेली, मोगरा, गुलाब जे असेल ते अत्तर स्प्रेड करायचं. अत्तर हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. धन आकर्षित करण्यासाठी अत्तर हे विशेष महत्त्वाचं आहे. आता आपण धनाला आकर्षित करतोय, माता लक्ष्मीला खेचतोय, त्याच्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठीही काही सेवा करायची आहेत आणि त्याबरोबर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा एंजल नंबरही लिहायचा आहे. राऊंड केल्यानंतर हा नंबर लिहिल्यानंतर याच्यावरती थोडंसं अत्तर असं स्प्रेड करायचं. केल्यानंतर या नोटीची एक घडी करायची. सेम या पद्धतीने गोल करायचे आहे तुम्हाला, अशा पद्धतीने एक राऊंड करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला याला लाल किंवा पिवळ्या रंगाचा किंवा फक्त लाल रंगाचा जो धागा असतो तो धागा गुंडाळायचा आहे. धागा गुंडाळून झाला की त्याच्यानंतर इथे मध्यभागी दोन अख्ख्या लवंगा आणि एक वेलदोडा ठेवायचा. दोन लवंगा आणि वेलदोडा ठेवायचा. त्याच्यानंतर ही नोट थोडी अशी दुमडायची. त्याच्यानंतर पुन्हा याला तुम्हाला लाल पिवळ्या रंगाचा धागा बांधायचा आणि हे एकदम पॅक करायचं. ठीक आहे. हे पॅक करून झाल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये हे घ्यायचं, आपल्या उजव्या हातामध्ये हे घ्यायचं. उजव्या हातात हे घेतल्यानंतर one three seven four, one three seven four, one three seven four हा नंबर तुम्हाला, म्हणजे हा नंबर नंबराचा तुम्हाला चांट करायचा आहे, नंबर सतत म्हणायचा आहे. जवळपास एकशे आठ वेळा तरी हा नंबर सतत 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 म्हणत राहायचा आहे. नंबर म्हणून झाला की त्याच्यानंतर एकशे आठ वेळा नंबर म्हणून झाला की त्याच्यानंतर डोळे बंद करायचे आणि तुम्हाला पूर्ण मनामध्ये असं फील करायचं आहे की माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, बक्कळ पैसा आलेला आहे, मी या जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे, मी धनवंत व्यक्ती आहे, धन माझ्याकडे खेचलं जात आहे, धनाचे सगळे प्रश्न मिटलेले आहेत. या या व्यक्तीला मी लाख रुपये दिले होते, अगदी त्या व्यक्तीने माझे पैसे मला परत दिलेले आहेत, माझी देणी घेणी सगळं काही माझं झालेलं आहे आणि आता माझ्याकडे खूप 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 धन आहे असं मनामध्ये पूर्ण पॉझिटिव्ह म्हणायचं आहे. त्याच्यानंतर हे दोनही हात असे एकमेकांच्या हातावरती ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर thank you universe, thank you universe, thank you universe म्हणजे युनिवर्सला, ब्रह्मांडाला thank म्हणायचं आहे. ठीक आहे, हेही तुम्हाला एकशे आठ वेळा thank you universe, thank you universe, thank you universe, thank you universe असं पूर्ण आत्मीयतेने, पूर्ण पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटीने म्हणायचं आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर ही जी नोट आहे ही नोट तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही एखादा गरीब व्यक्ती असेल, बऱ्याच वेळा जे लोक मंदिराच्या बाहेर भीक वगैरे मागण्यासाठी बसलेले असतात ते लोक असतील, किंवा ज्या लोकांना पैशांची खूप गरज असेल खूपच जास्त, तर त्या व्यक्तीजवळ तुम्हाला जायचं आहे आणि ही जी नोट आहे ती नोट तुम्हाला त्या व्यक्तीला दान करायची आहे. फक्त दान करत असताना तो जो लाल पिवळ्या रंगाचा कलावा आहे तो सोडायचा आहे, त्याच्यामध्ये काढलेले दोन लवंग आणि वेलदोडा हेही काढायचा आहे आणि त्याच्यानंतर ही नोट त्या व्यक्तीला दान करायची आहे. घरी आल्यानंतर ते लवंग आणि वेलदोडा ठेवायचा, दोरा पण ठेवायचा. दुसऱ्या दिवशी पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा काय करायचं, दहा रुपयाची एक नोट घ्यायची. ठीक आहे, दहा रुपयाची नोट घ्यायची, सांगितल्या पद्धतीने सेम राऊंड करायचा, सांगितलेला नंबर पुन्हा त्याच्यावरती लिहायचा, अत्तर लावायचं, पुन्हा त्याला लाल पिवळा कलावा बांधायचा, घडी करून त्याच्यामध्ये मध्यभागी पुन्हा एकदा एक वेलदोडा आणि त्याच्यासोबत ते दोन लवंग, लवंग आणि वेलदोडा तेच वापरायचे, नवीन घ्यायचे नाही, तेच ठेवायचे. पुन्हा हातामध्ये ही नोट ठेवायची, इच्छा व्यक्त करायची, पैसा धन आलेला आहे किंवा धनप्राप्ती तुमची जी आहे ती बक्कळ झालेली आहे, देण्या घेण्याचे मार्ग सगळे खुले झालेले आहेत, आयुष्यामध्ये येणं असणारं सगळं आलेलं आहे, खूप श्रीमंती किंवा आपल्याकडे खूप धन खेचून आलेलं आहे असं पूर्ण मनात पॉझिटिव्हिटीने फील करायचं. पुन्हा त्या नंबराचा चॅन्ट करायचा आणि बाहेर जाऊन कुठल्याही गोरगरीब व्यक्तीला ती नोट पुन्हा दान द्यायची. गोरगरीब व्यक्ती नसतील, लहान बाळ वगैरे असतील, तुम्ही त्यांच्या त्यांना खाऊसाठी ही नोट दिली तरीही चालेल. असं अकरा वेळा करायचं. किती? अकरा वेळा, म्हणजे अकरा दिवस करायचं. याच्यासाठी जर तुम्ही तुमच्याकडे म्हणजे आहे ताई माझी परिस्थिती आहे, मी वीस रुपये देऊ शकते, मी पन्नास रुपये करू, पन्नास रुपयाच्या नोटीवरती पण करू शकते, तुमची इच्छा तुम्ही कितीच्याही नोटीवर करू शकता. पण मी तुम्हाला सांगते की प्रत्येकाला ती नोट परवडेल असं नाही. दहा रुपये आपण करू शकतो, म्हणून दहा रुपयाच्या नोटीवरती तुम्हाला अकरा दिवस सलग हा उपाय करायचा आहे. लक्षात ठेवा, याच्यासाठी तुम्हाला एकशे दहा रुपये लागतील, एकशे दहा. पण त्याचा विचार करू नका ताई माझ्याकडे एकशे दहा रुपये नाही. तुम्ही कुठेतरी खर्च कराल, कुठेतरी काहीतरी कराल, तेव्हाच तुमच्याकडे ते येईल. तुमच्याकडे ती देण्याची वृत्ती असेल तर तुमच्याकडे लाखो करोडपती नेईल, कुठून तरी हातपाय हलवायला लागतील, त्याच्याशिवाय काहीच घडणार नाही. लक्षात ठेवा, उपाय करत असताना कष्ट मेहनत ही तितकीच महत्त्वाची आहे. बऱ्याच वेळा उपाय सेवा खूप करतो पण कष्ट करत नाही. कष्ट केले नाही तर कुठलाच उपाय लाभ देणार नाही. खूप कष्ट करतोय, खूप मेहनत करतोय, पण नशीब साथ देत नाही. अशा वेळी जेव्हा उपाय आणि सेवा करताना तेव्हा तुमचे नशीब तुम्हाला साथ देतात. म्हणून मी नेहमी सांगते, उपाय कष्टांसोबत सेवा महत्त्वाची आहे, कारण तीच आपलं नशीब बदलवणारी असते. आत्ताचा हा जो उपाय आहे तो धनप्राप्ती करण्यासाठी पैशांना खेचून आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, जो तुम्हाला नंबर सांगितलेला आहे तेरा चौऱ्याहत्तर, हा नंबर नवग्रहांशी निगडीत आहे. जेव्हा या नंबराचा चांट कराल, तेव्हा जेव्हा तुम्ही त्या नोटीवरती हा नंबर लिहाल आणि अभिमंत्रित केलेली ही जी नोट आहे ती एखाद्या गरजू व्यक्तीला दान कराल, तेव्हा लक्षात ठेवा हा नंबर खरं तर या नंबराचा जेवढा जास्त जप कराल तेवढा लवकर तुमच्याकडे ब्रह्मांड, युनिव्हर्स तुमच्याकडे तुम्ही जितक्या पॉझिटिव्हिटीने ते व्यक्त कराल ते तुमच्याकडे आणेल, ते तुमच्याकडे आणेल, तुमच्याकडे धन आकर्षित करेल. हा नंबर नवग्रहांशी निगडीत असल्याने तुमचे नवग्रह शांत होतील, नवग्रह स्थिर होतील आणि जेव्हा नवग्रह स्थिर होतील तेव्हा आयुष्यातील आर्थिक परिस्थिती तुमची सुधारत जाईल. जे जे अडथळे सतत विघ्न अडथळे येत होते ना पैशांच्या कुठल्याही समस्यांमध्ये किंवा सततची आर्थिक चणचण कामांमध्ये जे काही, ते सगळं कुठेतरी समाप्त होईल आणि तुमच्या घराकडे पैसा जो आहे तो आकर्षित होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.